मित्रांनो, जय जवान जय किसान. तर लय जणांच्या कमेंट आल्या की नागेश भाऊ, त्या पावडरचं नाव सांगा, की जी समजा आपण फवारणीच्या वेळेस, म्हणजे फवारणी करायच्या आधी पूर्ण आपण व्हाईट कलरची रिलीफ एकदम स्टँडर्ड पावडर असते, ती आपण हाताला लावायची, चेहऱ्याला लावायची आणि तिनं कोणताही इजा होत नाही. पण फवारणीच्या आधी लावायची आणि नंतर फवारायचं. तर ते जर शितुडे जर वाऱ्याच्या झोकान जर आपल्या अंगावर उलडे का हातावर उलडे तर आपलं जे अंग चुनचुन करते, तर ते त्या पावडरनं करणार नाही. तर मग आता ही पावडर आणायची कुठून? तर ही विकत घ्यायचं काम नसते. कंपनी काय करते, औषधीच्या दुकानाले जिथं कृषी सेवा केंद्र असते यायला मोफत देते. पण त्या लोकांनी जर तुमच्याकडून पैसे घेतले, त्या रिलीफ स्टँडर्ड पावडर असते तिचे तुम्ही पैसे द्यायचे नाही, ती मोफत असते. पण तुम्हाला ज्या दुकानावर कोणतीही औषधी घ्या तुम्ही, आंतरप्रवाह घ्या, एकदम खतरनाक घ्या, किती का हाय पॉवर औषधी घ्या फवारायसाठी, ती औषधी घेण्याआधी त्या दुकानदाराला आधी म्हणायचं की आम्हाला रिलीफ नावाची पावडर दे. त्याने जर ती पावडर तुम्हाला मोफत दिली तर ती औषधी घ्यायची, नाही तर दुकान का भांडले का आपल्याला? महाराष्ट्रभर दुकान आहे तर नाही का औषधी.